म्हणजे अंशकालीन परिचर्याचं निवेदन आता आपल्या आजचा टाइम
मला काढू व्हिडिओ. हो हो.
ढकलू नका हा, ढकलू नका एकामेका. शांत
काय
ऐका फक्त बोल.
जरा हात काढा.
तीन हजारचं मानधन आहे आता. सहा हजारचा जी आर झालाय, पण तो अंमलात आणलेला नाही.
या
झालेला आहे, पण ते सही पण व्हायचे.
मला इकडे घे की फोटो इकडे.
सबमिशन झालंय आणि त्यात महिला सबस्टिट्यूशन केलेलं आहे आणि ते प्रस्ताव पण होतात.
करते तुमचा.
आपल्या गारगोटीच्या उद्घाटनाच्या वेळी पण तुम्ही बोलला होता सावंत
जरा
व्हिडिओ.
साईड
तर मला भेटतात ते माणसं रिटायर व्हायला आले. ते मुलाचे आमचे हे आहेत का ते?
आंबो ते आज बारा बारा दिवस आहे ना त्यांचा, आज बारा दिवस आहे त्यांच्या भावाचा.
आंबो भाऊ आला त्यांचा.
मग ह्यांना आता आपण अं, म्हणजे हे रजिस्टरवर आहेत, कशावर आहेत, किंवा काय?
सगळं हजेरी पत्रक आहे, अपॉइंटमेंट ऑर्डर आहे, पगार पत्रक आहे सगळं. फक्त तीन हजार रुपये त्यांचा पगार होतो.
एकदा काय करा, कोल्हापुरात नाही ना, पाच दहा मिनिटं बसू आणि मला तो पण तुम्ही तो जे आरचे काय स्टेटस आहे, तीनचं सहा हजार झालं ते पण मला दाखवलं तर बरं आहे.
हां चालेल चालेल.
हं?
पण आणि अशी एक विनंती होती सम्राट म्हणजे मंत्रालयात एक मिटिंग लावली ना की सगळं पूर्ण होतं.
मीटिंग विषय आपल्याला समजायला पाहिजे तर मंत्रालयातलं मलाच मुळात लक्षात आलं नाही, तुम्ही नाही मीटिंग लावून घ्या.
चालेल. तर ते
एक काय खरं आहे काय की त्यांना तीन हजार म्हणजे आपण थट्टाच करतो, पण ते काय दुर्दैव आता त्यांना बी वाटतंय काय की केव्हा तरी मिळेल.
हां
आता पूर्ण वेळ काम.
आपल्याला काय करता आलं तर बघूया. फक्त माझं म्हणणं
पण साहेब आता तुम्ही आमच्या
आहे अकरा अकरा
तसं तसं नाही हो, मुद्दा काय आहे की त्याला कशा पद्धतीने पुढे जायला पाहिजे ते बघूया.
मंत्री झाला म्हटल्यावर थोडस. हा. बर बाळा.
अकरा अकरा दोन हजार वीसला ह्यांनी शिफारस केली आरोग्य संचा संचालक विभागानं सहा हजार रुपये यांना देण्यासाठी.
मला फक्त ती पत्र द्या, तुम्ही एकदा मला भेटा आणि त्याप्रमाणे आपण जाऊ.
देतो पत्र. नाही,
आपल्या जिल्ह्यात किती लोक आहेत असे?
साडेचारशे जिल्ह्यात आहे आणि महाराष्ट्रामध्ये साडे दहा हजार आहे. आता विषय आहे तो सगळा साडे दहा हजार महाराष्ट्रातला विषय.
ठीक आहे, मला द्या ते बघूया.
आणि हां, आणि आपल्या माध्यमातून लवकर व्हावं एवढीच अपेक्षा आहे फक्त.
नाही, मुळात हा विषय आपल्याला नवीन आहे, म्हणजे आपल्याला काय प्रयत्न करता ते करूया.
हां
फक्त बघितल्याशिवाय बोलणं बरोबर नाही, आता अतिउत्साहान बोलायचं काय. आणि ही इतक्या वर्ष कशी काय थांबलं ती माणसं मला काय कळलं.
चालेल सर. नाही आम्ही
मग तुम्ही का तुम्ही काम करताय, काम करत नाही सा?
दखल कोण घेणार झाले तो साहेब त्याची?
काम करते ते.
काम तर फुल आहे यासनी, पण दखल कोण घेत नाही त्याची, त्यांची कोण
अहो काम करताना साहेब आम्ही सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजता आम्हाला घरी यायला आणि वाड्या वस्त्यावरून फिरण्या.
तसं नाही हो, एवढं काम
आता कसं झालंय, ज्या सिस्टरांच्यावर जायचं, एम पी डब्ल्यूच्यावर जायचं आणि सी एच ओ पुन्हा आले आता आमच्या कामाला, म्हणजे त्यांना पण मदत करावी लागते.
चालत
आज आता आम्ही एक शिकलेलं आहे, वयस्कर महिला काय करतील सांगा? दहा दहा किलोमीटर ते ओझं घेऊन सी एच ओची औषधं, आमचं लसीकरणाचं मेडिसिन आम्ही घेऊन जायचं आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला लोक म्हणतात की तुमचं काय काम, तुम्ही फक्त अंशकालीन शिपाई. मग अंशकालीन म्हणण्यापेक्षा आम्हाला तुम्ही आता आमचे मंत्री झालात, थोडंसं आम्हाला आमच्या पाठीशी राहून काहीतरी करायला पाहिजे एवढ्या आशेने आम्ही इथं आलो.
आमच्या महिलांचं काहीतरी करावं.
कारण की वाडी वस्ती वगैरे कसं गाड्या जायत नसल्यामुळे कसं
चला.
ठीक आहे साहेब.
अध्यक्ष, कारण की चालत सुद्धा जावं लागतं. जरा ह्या बाजूला साहेब काय एकदम आजी या तुम्ही पुढे. सगळे.